हे गाईज, आजच्या ब्लॉगमध्ये सर्वांचं स्वागत आहे. तर आजचा ब्लॉग विशेष असा आहे की आज दीदीच्या फर्स्ट टाईम आयब्रोज करणार आहोत. तर त्या आयब्रोज कशा होतात, कशा नाही, आणि जर माझ्याकडून काही चुकत आलं असेल स्टेप तर मला नक्की सांगा, मी तुम्ही सांगितलेले स्टेप नक्की फॉलो करेन. तर हा ब्लॉग कंटिन्यू असंच करा आणि मला काय असेल तुमच्या सजेशन ते नक्की सांगा. Thank you. जुनंच धागा होता माझ्याकडं, थोडंसं वरती झालं, लयच आयुष्याला बसले खाली रेवून बिवून.
मला हळूहळू करू. अशी मान दुखते इथं.
हां,
होय.
केलं का पस? पहिल्याच्या आयब्रोज आहेत त्या अशा प्रकारे आहेत बघा, किती ब्रॉड आहेत. आणि हे बघा अशा पद्धतीनं तर मी ह्याच्या कसा शेप देते ते तुम्ही बघा आणि मला सांगा. कसं माहिती आहे का, पहिल्यांदा आयब्रोज करताना थोडासा त्रास होतो, पण बघूया आता कसं काय ते.
ए, हात नको लाव रे बा.
धरत आता वरती हे खालनं पण टाईट एकदम, तर एकदम टाईट. थांब जरा एक सेकंड, सोड. हे हे असं टाईट करून घे इथं, हां एकदम टाईट. लय दुखतंय बया गं, दिसा ना बघू, जास्त त्रास होतोय, दुखतंय.
दुखायला लागलं. दिसा.
आता पहिल्यांदाच आयब्रोज करायचं ना, म्हणजे त्रास होणारच आहे, ते थोडंसं तरी सोसायला लागणारच आहे.
हा घे, चल लवकर. ती क्रीम ती.
हे काय आयब्रोज तर झालेले आहे, छानपैकी सेफ वाटतंय मला. आता बघू कसं काय वाटतं ते नंतर ना. बघू कशा झाल्यात.
ओके वाटतात ना?
वाटतात का ओके वाटतात?
वाटत.
बर ठीक आहे, चालतंय. तरी पण मला थोडीशी काय हो बया बाल आहे आमचं, तर थोडीशी मला जाड वाटते एक बरं का, तर ते आपण पातळ व्यवस्थित करून घेऊया.
नको पाचव ग बस.
नाही तर थोडंसं मला की नाही एक पॉईंट वाटतं, केस वाटतं सुचल्या का जरात, पण छान आहे हे का ना. तुला कसं वाटतंय का मी सांग, तू फीडबॅक दे पटकन पटकन, अजून चांगला.
छान छान झालं. काय चांगलं, छान झालं, डाग व्हायला लागली.
बरं, अशा पद्धतीने आजचे आयब्रोज झालेले आहेत. सांग सगळ्यांना, सांग सगळ्यांना.
आई हक.
तर आम्हाला सगळ्यांनी सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, आमच्या व्हिडिओला सपोर्ट करा आणि आमच्या व्हिडिओला खूप सारे प्रेम द्या.
हलकं हलकं वाटतं. ती कशी बघते.
आमच्या व्हिडिओला खूप सारे प्रेम द्या, खूप सारे व्ह्यूज द्या.
हक.
धन्यवाद. Thank you, thank you, thank you.